Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 Sahyadricha टॉप 24 हेडलाईन्स.
मुंबईतील मराठी माणूस बाहेर काढला या आरोपावर ठाकरे काय बोलले? राज आणि मी एकत्र आलो, उद्धव ठाकरे यांनी काय सांगितलं कारण? उद्धव सेनेने कूस बदलताच काँग्रेसमध्ये अस्वस्थता, महाविकास आघाडीत फूट पाडणार का? काय आहे वार्ता? दगडूशेठच्या दर्शनाला मटण खाऊन जाणारं हेच ते कुटुंब, गोपीचंद पडळकरांचं कोणावर निशाणा? गरीब कॅन्टीनवाल्याला मारलं त्याचा दोष काय? संजय गायकवाडांच्या मारहाणीवर राऊतांचा सवाल. शिवसेना आमदार संजय गायकवाडांचा राडा, कॅन्टीनवाल्याला चोपलं. वायुसेनेचे विमान कोसळलं, भीषण अपघात, बचाव कार्य सुरू. लोकप्रतिनिधी मारहाण करणं योग्य नाही, सभापती निर्णय घेतील, फडणवीसांनी संजय गायकवाडांच्या कॅन्टीनमधील मारहाण प्रकरणावर दिली प्रतिक्रिया. प्रताप सरनाईकांवर बॉटल भिरकावली, 50 खोक्यांच्या घोषणा, त्या घटनेनं शिंदेच्या आमदारांची धाकधूक वाढली. घाटकोपर स्टेशनवरची गर्दी पाहून थरकाप उडेल, चेंगराचेंगरीची परिस्थिती. महाराष्ट्रानंतरही बिहारमध्येही निवडणूक चोरण्याचा प्रयत्न, निवडणूक आयोगाचे आयुक्त भाजप RSS सारखे बोलू लागले, राहुल गांधी यांचा गंभीर आरोप. आधी प्रेमविवाह केला, मग गावातील दुसऱ्या तरुणाशी सूत जुळलं, साताऱ्यातील विवाहितेच्या मृत्यूमागचं गूढ उकललं. बेळगावातील मन सुन्न करणारी घटना, कुटुंबाने एकत्र जीवन संपवण्यासाठी टोकाचं पाऊल उचललं, सगळ्यांनी विष प्यायलं पण. पुण्यातील स्पा सेंटरमध्ये वेश्या व्यवसाय, पोलिसांची धाड, थायलंडच्या 10 मुलींची सुटका. महाराष्ट्राच्या दिशेने मोठं संकट, पुढील 24 तास धोक्याचे, NDRFच्या टीम सज्ज, 11 जिल्ह्यांना हाय अलर्ट. घाटकोपर स्टेशनवरची गर्दी पाहून थरकाप उडेल, चेंगराचेंगरीची परिस्थिती, व्हिडिओ व्हायरल. एकदा गळा घोटला की चरायला कुरण मोकळं, उद्धव ठाकरेंचा निशाणा नेमकं कोणावर? आज पुण्यात वाहतूक मार्गात काय बदल केले ते जाणून घ्या. संजय राऊतांचं या आमदारांवर हजारो कोटींची रॉयल्टी बुडवण्याचा आरोप. सुरेश धस यांच्या पुत्राने दुचाकीस्वाराला उडवले, एकाचा मृत्यू, जातेगाव फाट्यावर नेमकं काय घडलं? माझ्या मुलाला कोणतेही व्यसन नव्हतं, तो ट्रीटमेंटसाठी मुंबईला जात होता, अपघातानंतर सुरेश धसांचं वक्तव्य. नाही सॉरी.
तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची घोषणा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा मोठा निर्णय, महाविकास आघाडीकडूनही निर्णयाचे स्वागत. जेथे कोयते उगारले त्याच जागेवर पोलिसांनी भाईची वरात काढली, पुण्यातील कोयता गँगचा माज उतरवला. उपराजधानीला पावसाचा तडाखा, नागपुरात एका रात्रीत 140 मिलीमीटर पाऊस, मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतला जिल्हाधिकाऱ्यांकडून परिस्थितीचा आढावा.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.